जय सद्गुरू शेख महंमद महाराज. योगसंग्राम अध्याय पहिला, ओवी. महदे संगे जो अवतरला तो असुरक्षत्री असे झाला, ईश्वर भजनी कंटाळला अखंड उग्र असे. अविद्ये संगे जो अवतरला तो महाप्रचंड हिंसकू झाला, कंटाळा न ये त्या दुष्टाला विश्वासघात करिता. या ओवीतून संत श्रेष्ठ शेख महंमद महाराज सांगतात, महदा प्रवृत्तीच्या सोबत जो जन्माला आला तो असुर म्हणजेच राक्षस म्हणून जन्माला आला. त्याला ईश्वर भजनाचा कंटाळा येतो, तो नेहमीच रागवलेला असतो. त्याची दुष्कर्मात प्रवृत्ती दिसून येते. त्याला सत्कृत्य आवडत नाही, पवित्र गोष्टी त्याला नको आहेत. असा माणूस बष्कळ बडबड करतो. जरी एखाद्याला हगवण लागली तर त्याला आवरत नाही, तशी त्याची वाणी अनावर असते. तसेच पुढे शेख महंमद महाराज सांगतात, अज्ञानाचा संग घडल्यामुळे अविद्या व माया जन्मास आल्या. तो मोठा निर्दयी हिंसाचारी असतो. अशा दुष्टाला विश्वासघातकी कृत्य करायचा कंटाळा येत नाही, असे या ओवीतून संत शेख महंमद महाराज सांगत आहेत. रामकृष्ण हरी.